ध्यान प्रत्येक माणसाने करणं आवश्यक आहे, हे जे माझं मत बनलं हळूहळू, ते याच्याचमुळे बनलं की हा काही माझा एकट्याचा प्रॉब्लेम नाही आहे मन भटकणं, हा तर युनिव्हर्सल चॅलेंज आहे, पूर्ण मानव जमातीचं हे आवाहन आहे. जसजसे तुम्ही वर्तमानात राहायला लागता तसं तुमच्या लक्षात येतं की अच्छा, मी डोळ्यांनी हे पाहतोय आत्ता, सो ते भान जागृत व्हायला सुरुवात होते. अच्छा, मी आता माझ्या कानाने हे ऐकलं, आणि जर का तुम्हाला शुद्ध नसेल तर तुम्ही रिॲक्ट करता. जसजसं ध्यान बळकट व्हायला लागतं तसतसं माणूस रिस्पॉन्ड करायला शिकतो, प्रतिसाद द्यायला शिकतो. लोकांच्या मनात काय वासना आहे, मला 10पर्यंत झोप पाहिजे, मला दुपारी पुन्हा 3 तास झोप पाहिजे, मला रात्रीची झोप पाहिजे, मला तुडुंब जेवायला मिळालं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय की ना पंचेंद्रियावर कंट्रोल आहे ना कर्मेंद्रियावर कंट्रोल आहे. जे जे होईल ते पाहायचं, ऑटोमॅटिक प्रोसेसमध्ये यंत्रवत आपणही जगायचं, इंद्रियांनाही जगू द्यायचं आणि आयुष्य अख्खं वाया घालवायचं.
सो पहिला प्रश्न माझा असा होता की जनरली ध्यान करण्याची सुरुवात कधी करावी आणि कशी करावी आणि कोणी करावी? That's one curious question that I had.
<laughs> Actually अतिशय जेनेरिक जरी असलं तरी महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा लोकांच्या डोक्यात कायम संभ्रम तयार करतो की I am so busy with my life, मग मी ध्यान कसं काय करू, I am so young, मी ध्यान कसं काय करू, हे तो बुढे पांडव का खेल आहे. असं साधारणतः सर्वसाधारण समज असं की रिटायरमेंट नंतर आता काही कामधामं उरले नाही, आता ध्यान करायला हरकत नाही. परंतु मला असं वाटतं आत्तापर्यंतच्या माझ्या स्वतःच्या जीवनातल्या प्रवासात की ध्यानाची सुरुवात वयाच्या 6व्या वर्षी किंवा 7व्या वर्षी व्हायला पाहिजे. याचं कारण असं आहे की अनकॉन्शियस इम्प्रिंटिंग म्हणजे आपल्या मनावरची जी छपाई आहे, संस्कार नामे छपाई, ती झालेली असते आणि अचेतन मनासोबत चेतन मन म्हणजे डिसिजन मेकिंगची प्रोसेस पण सुरू झालेली असते. अशा वेळेस जर का आपण ध्यान सुरू केलं त्या वयामध्ये आणि ध्यानासोबत आपोआप मग एकाग्रता विकसित होते, ध्यानासोबत कॉन्शियसनेस म्हणजे आपली चेतना जागृत होत होते, ध्यानासोबत मनाला सारखं सारखं प्रोजेक्ट काय करायचं आहे ते कळायला लागतं आणि पर्यायाने माणसांना हे कळायला लागतं की व meditation और ज्याला आपण मराठीमध्ये ध्यान म्हणतो, त्या ध्यानामुळे माझी स्वतःमधली शक्ती वाढत चालली.
आणि ध्यान कसं करावं हा जो प्रश्न आहे, जो या प्रश्नाचाच एक भाग आहे असं मी समजून उत्तर देतोय. तर ध्यान करण्यासाठी meditation गायडेड असू शकतं किंवा सेल्फ इन्फ्लिक्टेड असू शकतं. म्हणजे आपणच आपलं ध्यान करू शकतो किंवा आपल्याला कोणाचं तरी मार्गदर्शन, निर्देशन आवश्यक वाटू शकतं. तर प्रामुख्याने आपल्या निर्देशनाचं महत्व असं आहे की स्वयंसूचना जिथे जिथे कमी पडतात, स्वयंसूचनांमुळे आपल्याला ते साध्य करता येत नाही, कारण मन सारखं भटकत असतं. अशा वेळेस या भटकणाऱ्या मनाला ताब्यात ठेवण्यासाठी एक ध्यानगुरू जर का असेल आणि तो निर्देशन करत असेल आणि तो आपल्याला ट्रॅकवर ठेवत असेल तर ध्यान साधतं पण. आणि हळूहळू, अर्थात दुसरा आल्यामुळे थोडासा वेळ लागतो ध्यान साधायला, पण हळूहळू त्या ध्यानाचं महात्म्य कळायला लागतं, त्या ध्यानाची गोडी लागायला लागते आणि एकाग्रता वाढीस लागते. माणसाला असं वाटतं की हा, मी जरा शुद्धीवर यायला लागलोय, कारण मोस्टली लोक बेशुद्ध अवस्थेतच जगतायत आणि ही बेशुद्धी जी आहे त्या बेशुद्धीमुळे आपण कशाचीच मजा घेत नाही आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चहा पिता, तर चहा पिताना जर का तुमचं मन ऑफिसच्या कामामध्ये अडकलं तर चहाचा काही आनंद मिळणारच नाही आहे. You are just mechanically completing your cup of tea, but it is not giving you any satisfaction. तर हे सॅटिस्फॅक्शन जर का मिळवायचं असेल तर आपण त्या चहासोबत त्या वर्तमानामध्ये आपल्या सगळ्या इंद्रियांचं भान ठेवत जर चहाचं सेवन केलं तर निश्चितपणे आपल्याला ते आनंद, चहा, समाधान, चहा, आणि मुळात आपण चहा पितो याची सतत शुद्ध ठेवल्यामुळे आपल्याला एक मनाची शांती पण मिळते. मन भटकत नाही आहे इकडे तिकडे. मोस्टली काय होतं की आपण एखादी गोष्ट करायला जातो, विचार मनात येतो की मी अमुक अमुक करणार, आणि तेवढ्यात मन तिसरीकडे निघून जातं. सो ध्यान प्रत्येक माणसाने करणं आवश्यक आहे. हे जे माझं मत बनलं हळूहळू ते याच्याचमुळे बनलं की हा काही माझा एकट्याचा प्रॉब्लेम नाही आहे मन भटकणं, हा तर युनिव्हर्सल चॅलेंज आहे, पूर्ण मानव जमातीचं हे आवाहन आहे. मग अशा वेळेला आपल्याला जर का ध्यान करायचं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःला वेळ द्यायचा, क्वालिटी टाईम द्यायचा, फॉर्मॅलिटी पूर्ण करायची नाही आहे. आणि जेव्हा आपण हे मेडिटेट करणार आहोत किंवा ध्यान करणार आहोत तेव्हा आपल्याला माहिती पाहिजे की याचं उद्दिष्ट नष्ट व्हायला वर्ष लागणार आहे. म्हणून सुरुवातीला त्याचे ऑब्जेक्टिव्स, म्हणून महर्षी पातंजली म्हणतात की आलंबन महत्त्वाचं.
आता ते आलंबन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ध्यानाला देणं म्हणजे साधारणतः ते वस्तुरूप जर नसेल, वस्तुरूप असेल त्याला त्राटक म्हणतात, सुरुवात तिथून करतात. पण वस्तुरूप जर नसेल तर मात्र हळूहळू आपलं मन आपल्याच मनातल्या त्या रूपाला किंवा त्या गोष्टीला स्वीकारायला लागतं. मन वर्तमानात राहायची शिकवण घ्यायला लागतं. आणि जसजसे तुम्ही वर्तमानात राहायला लागता तसं तुमच्या लक्षात येतं की अच्छा, मी डोळ्यांनी हे पाहतोय आत्ता. सो ते भान जागृत व्हायला सुरुवात होते. अच्छा, मी आत्ता माझ्या कानाने हे ऐकलं. आणि जर का तुम्हाला शुद्ध नसेल तर तुम्ही रिॲक्ट करता. जसजसं ध्यान बळकट व्हायला लागतं तसतसं माणूस रिस्पॉन्ड करायला शिकतो, प्रतिसाद द्यायला शिकतो. जसजसं ध्यान बळकट व्हायला लागतं तशी तशी आपल्या बोलण्याची स्पीड कमी होत जाते. ती कमी करता येते आणि वाढवता पण येते आपल्या इच्छेनुसार. कारण त्याचं मूळ ज्याच्यात आहे ते म्हणजे माझ्या कंठातून स्वर निघतो आहे, आरोह अवरोह होतो आहे. सायमल्टेनियसली माझ्या जिभेवर जे शब्द विराजमान आहेत त्याचा अर्थ मला त्या पर्टिक्युलर संदर्भामध्ये, त्या वर्तमानामध्ये काय नेमका द्यायचा आहे हे मला उमगू लागतं. उदाहरण जर का द्यायचं झालं तर मी जर का अतिशय प्रेमळ बाबा म्हणून माझ्या मुलाशी बोलत असेल तर मी डेफिनेटली माझ्या जिभेला आणि माझ्या कंठाला तो लोअर टोन देईन, I love you म्हणेन. पण तोच मुलगा जेव्हा माझ्या खोड्या काढायला लागतो तेव्हा म्हणतो I love you. So हा जो शिफ्ट आहे टोनॅलिटीमध्ये, वर्ड्सच्या मिनिंगमध्ये पूर्ण शिफ्ट आहे. आणि त्याच वेळेस मला ज्या भावना व्यक्त करायच्या त्या भावनांचाही शिफ्ट आहे. हे आपल्याला नॉर्मली कुठं लक्षात येतं? We are just flowing with the flow. We don't even recognize that there is a change. We don't even recognize की आपण काहीतरी वेगळं करतोय, आपण काहीतरी उच्चारण जे करतोय ते प्रतिक्रियात्मक करतोय, त्यातनं आपल्याच भावभावनांचं गोंधळच बाहेर टाकतोय, आपण काही दुसरं करतच नाही आहे. सो पंचज्ञानेंद्रिय तशीच पंचकर्मेंद्रिय असतात. पंचकर्मेंद्रिय ही ज्ञानेंद्रियांच्या उलटं काम करत असतात. पंचज्ञानेंद्रिय बाहेरून माहिती आपल्याला आणून देतात आपल्या अंतःकरणापर्यंत, वेअर ॲज पंचकर्मेंद्रिय अंतःकरणात तयार होतात. It's a reverse journey. आणि श्रीकृष्ण भगवान काय म्हणतात, प्रत्येक गोष्ट दोनदा घडते. सो ते जे कर्म मनात आपण घडवतो तेव्हा कॉन्शियसनेस जर का आला तर just tell me how beautiful it can be. You precisely know की तू काय करणार आहेस, मला नेमकं काय करायचं आहे, मला नेमकं काय साधायचं आहे, मला कर्मांची साखळी कशी व्यवस्थित मांडता आली पाहिजे, मला कसं प्रत्येक स्टेजला माझी मेंटल स्टेट, इमोशनल स्टेट सांभाळता आली पाहिजे. आणि हे सगळं पॉवर घेऊन जेव्हा तुम्ही ते कर्म पूर्ण करता मनातल्या मनात, तेव्हा तुम्हाला जाणवतं की हे शक्तिशाली पूर्ण होणार. त्यालाच आत्मविश्वास म्हणतो.
ते आपल्याला जाणवतं की हां, हे मी पूर्णत्वाला नेणार, त्यालाच आपण आत्मविश्वास म्हणतो, आत्मबल म्हणतो. मग ते काम जेव्हा, ते कर्म जेव्हा आपण साकार करू तेव्हा आपल्याला जे फळ मिळणार आहे त्याच्यामुळे समाधान मिळतं, ते इथं मनात आधीच मिळून जातं. आणि जेव्हा प्रत्यक्ष जीवनामध्ये ध्यान साधनेची ही प्राबल्याची भूमिका आपल्याला कळते आणि आपण कॉन्शियसली चेतनामयी पद्धतीने चेतन मनाच्या साह्याने प्रत्यक्ष वर्तमानात ते कार्य दुसऱ्यांदा करतो, तेव्हा we repeat this conscious action which has already happened in our mind. So ही मनात झालेली चेतनामयी कृती पुन्हा एकदा तिकडे घडते आणि ते काम त्याच क्वालिटीच्या, त्याच गुणवत्तेच्या फळांना अंजाम देतं. सो ध्यानाचा हा फायदा ज्याला म्हणून कळाला त्याला असं वाटायला लागतं की माझ्या ज्ञानेंद्रियांची मला साथ पाहिजे, त्याला वाटायला माझ्या कर्मेंद्रियांची मला साथ पाहिजे. अनेक लोकांना आता जे ऐकत असेल त्यांना कर्मेंद्रिय माहिती पण नसते. सो डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा हे 5 ज्ञानेंद्रिय आहेत. आता हे ॲक्च्युअल ज्ञानेंद्रिय नाही आहेत, हे यंत्र आहेत फक्त, ते माहिती घेऊन येतात आणि मनाच्या पातळीवर आपल्याला ज्ञानामध्ये रूपांतरण करावं लागतं त्या माहितीचं जे हे घेऊन येत आहे, आणि त्याच्या त्याच्या फाईल स्मृतींमध्ये तयार होतात, अचेतन मनाकडे त्या स्टोअर राहतात. हा एक भाग झाला. कर्मेंद्रिय हस्त म्हणजे स्वीकार, चरण पाय म्हणजे संचार, कंठ म्हणजे वाणी ओंकार, उत्सर्जन म्हणजे शुद्धी आणि जनन म्हणजे भोग, वासना इत्यादी. आता एखादं काम जर का आपण स्वीकारलंच नाही त्याचा अंजाम काय होणार? म्हणजे तुम्ही अनुभवला असेल कित्येकदा आयुष्यामध्ये की आपल्या ऑर्गनायझेशनमधले लोक तोंडावर हो म्हणतात, हो मी करतो किंवा करते, पण ते मनाने स्वीकारलेलंच नसतं. आणि मनाने जर स्वीकार झाला नाही तर त्या ज्ञानकक्षेमध्ये त्यांचा संचारही होत नाही, त्या कर्माच्या प्रावीण्याकडे त्यांचा झुकावही राहत नाही, तिथेही संचार होत नाही. आणि मग पर्यायाने त्यांच्या मनाची शुद्धी होत नसल्यामुळे ते घाणेरडं काम करून आपल्याला देतात. तर कर्मेंद्रियांचा हा वापर करता आला पाहिजे की मला एखादं काम करायचं आहे, you tell me, can you look at this cup, is it clean? Then you feel like sipping from that cup, right? परंतु हाच कप जर का घाणेरडा असेल तर आपण त्याला हात लावू का? तसंच मनाच्या विचारांचं आहे. मनाच्या विचारांमध्ये जर का घाण असेल, दुर्गंधी असेल, किळस असेल, तर उत्सर्जन होणार आहे का? नाही. आणि उत्सर्जन झालं नाही तर काय, ते अजून घाणेरडं होणार आहे. म्हणून शुद्ध मनाने कार्य करावं. आपल्याकडे जे म्हणतात ना, सकाळी उठून देवाला नमस्कार करावा, शुद्ध मनाने कार्य करावं, तेव्हा त्या मनाचं उत्सर्जन झालंय का हे चेक करणे. शरीराचं उत्सर्जन म्हणजे काय, तर आपण सकाळी पॉटीला जातो, आंघोळ करतो, ब्रश करतो, ऑल फ्रेश. तशी जी बॉडी एनर्जी आहे तशीच आपली इमोशनल एनर्जी आहे, मेंटल एनर्जी आहे, इंटलेक्च्युअल एनर्जी आहे आणि सोल एनर्जी आहे. या सगळ्या एनर्जीचं रोज उत्सर्जन व्हायला पाहिजे. आणि त्या शुद्धीकरणानंतर जेव्हा आपण एखादं कार्य हाती घेतो आणि मग आपल्या इच्छा जागृत करतो, desires is a constant process की डिझायर्स सतत तयार होत असतात, परंतु त्या डिझायर्सना आपण गरज, इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा असं कॅटेगराईज केलेलं आहे त्या प्रबलतेवर, त्या प्राबल्यावर. So you want to become an entrepreneur, so ही महत्वाकांक्षा झाली. पण जेव्हा तुम्ही ह्या महत्वाकांक्षेला त्या मोठ्या कॅनव्हासवर बघता आणि मग पुन्हा वापस येऊन रोजच्या इच्छा त्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या कर्मांमध्ये घालता, तेव्हा तुम्हाला ते प्रावीण्य मिळणार, तेव्हा तुम्हाला तो अनुभव मिळणार आहे. सो ही वासना मनात पाहिजे. लोकांच्या मनात काय वासना आहे? मला 10पर्यंत झोप पाहिजे, मला दुपारी पुन्हा 3 तास झोप पाहिजे, मला रात्रीची झोप पाहिजे, मला तुडुंब जेवायला मिळालं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय की ना पंचेंद्रियावर कंट्रोल आहे, ना कर्मेंद्रियावर कंट्रोल आहे. जे जे होईल ते पाहायचं, ऑटोमॅटिक प्रोसेसमध्ये यंत्रवत आपणही जगायचं, इंद्रियांनाही जगू द्यायचं आणि आयुष्य अख्खं वाया घालवायचं. हे जेव्हा मी पाहायला लागलो माझ्या आयुष्यामध्ये, किती लोक मूर्छित अवस्थेत आहेत, किती यंत्रवत आहेत, किती मेकॅनिकली ते आपलं आयुष्य घालवत आहेत. They do not understand the difference between them and their own self. ते आपल्याला स्वतःला ते इन्स्पिरेशनच देऊ शकत नाहीत की मला जागं व्हायचं. आणि ते जेव्हा मला रिअलाईज झालं तेव्हा मी स्वतःला प्रश्न विचारला, तू जागा आहेस का? आणि मग ते जागेपण रोज वृद्धिंगत व्हावं या इच्छेनुसार ध्यान मार्ग स्वीकारला. ध्यान मार्गावर चालत चालत आज 15 वर्षांनंतर या ध्यानामुळे मला ज्ञानही प्रकट झालं, ध्यानही प्रकट झालं, आयुष्य आनंदी, सुखी, समाधानी झालं.